केला चालू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. आपण गिरणारे भागामधील देवीदास कांबळे सरांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
देवीदास कांबळे.
थोडंसं आल्यानंतर विल्टिंगचा इश्यू एक दोन ठिकाणी जाणवला. आता ही जी Wilting आहे, या विल्टिंगमध्ये मेजर सिम्पटम जे असतात, तुमचं हिरवं झाड पूर्ण सुकून जातं. हिरवं झाड सुकणं म्हणजे हा एक जीवाणूमर आपण याला म्हणतो, ज्याला आपण बॅक्टेरियल विल्ट म्हणतो. आणि बॅक्टेरियल विल्ट येऊ नये म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न केला तर त्याचा फायदा आपल्याला जास्त दिसून येतो. एकदा जर तो प्लॉटमध्ये दिसायला लागला तर त्याला कंट्रोल करणं थोडंसं अवघड जातं. याच्यामध्ये सिम्पटम जर बघितले तर इथं जर तुम्ही बघितलं तर आधी तुमच्या पेपरला लागून किंवा बुडाला लागून असे रूट्स डेव्हलप होतात. रूट्स डेव्हलप झाले म्हणजे काय, आपली खालची जी मुळी आहे ती ॲक्टिव्ह नाही आहे आणि त्याच्यामुळे वरती ती एअर एअर रूट्स डेव्हलप होतात. आणि नंतर हळूहळू हळूहळू ते जे इन्फेक्शन आहे बॅक्टेरियल विल्टचं, ते इन्फेक्शन आतमध्ये जो पीत असतो झाडाचा, तो पीत पूर्णतः असा तपकिरी कलरचा करून टाकतो. म्हणजे आता हे जे झाड आहे, या झाडाला आपण जर आता कोरलेलं आहे बघितलं तर जवळजवळ एक दीड फुटापर्यंत त्याचा जे पूर्ण आतलं जो झायलेम होता त्या झायलेमला पूर्ण त्यांनी असं तपकिरी रंगाचं करून टाकलेलं आहे. म्हणजे हा बॅक्टेरियल विल्ट आहे. बरेच शेतकरी जरी बॅक्टेरियल असेल तर त्याच्यावरती बुरशीनाशक म्हणजे फंगल औषधांचा वापर करतात आणि फंगल औषधांचा वापर केल्यानंतर आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट त्याला दिसून येत नाही. हा बॅक्टेरियल विल्ट असल्यामुळे याला प्रतिबंधक म्हणून जर तुम्ही थोडंसं जर काम केलं तर तुम्हाला याच्यावरती चांगला कंट्रोल मिळतो. आता डायरेक्ट आपण त्याच्यावर जाण्यापेक्षा माझं म्हणणं की आपण कंटिन्यू एकाच जमिनीमध्ये गेले चार पाच वर्षापासून जर सेम पीक करत असू तर हा रोग जास्तीत जास्त दिसतो. दुसरं कारण, खूप जास्त पाऊस येत असेल, जसं आता हा गिरणारा भाग आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. कंटिन्यू पाऊस येत असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये एरेशन डेव्हलप न होणं, म्हणजे हवा न खेळती राहणं, हवेची जागा पूर्ण पाण्याने व्यापलेली असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमधील बुरशींचा किंवा जमिनीमधील जीवाणूजन्य रोगांचा अटॅक या प्लॉटमध्ये किंवा अशा प्लॉटांमध्ये दिसून येतो. याला प्रतिबंधक म्हणून काम करायचं असेल तर लागवड झाल्यानंतरच तुम्ही साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून थोडंसं जैविक बुरशीनाशक आणि जैविक ट्रीटमेंटवरती जर काम केलं तर तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट दिसून येतो. जैविकमध्ये आता तुम्ही समजा लागवड झाली तिसऱ्या चौथ्या दिवशी, जसं आपल्या ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट, प्रोबिऑन आणि ट्रायकोडर्माचं रिकमेंडेशन आपण करतो लागवडीनंतर साधारणतः पाच सहा दिवसाच्या आसपास. आता बरेच शेतकरी त्याचे ॲप्लिकेशन करतात, तरीसुद्धा त्या प्लॉटांमध्ये तुम्हाला समजा पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट झाला काही इन्फेक्शन दिसतं. ह्या रोगासाठी आपल्याला प्रतिबंधक म्हणून काम करायचं असेल तर साधारणतः तीस ते पस्तीस दिवसातनं, म्हणजे कमीत कमी एक ते सव्वा दीड महिन्यातनं तुम्हाला जैविक बुरशीनाशकांचा किंवा जैविक जे औषधं येतात त्याचा वापर जमिनीमध्ये करणं गरजेचं ठरतं. जसं पहिलं ॲप्लिकेशन समजा तुम्ही पाच ते सहा दिवसाला केलं, दुसरं ॲप्लिकेशन तीस पस्तीस दिवसाच्या आसपास परत परत तुमचं रिपीटमध्ये ट्रायकोडर्मा, कन्सर्ट, प्रोबियॉन याचं ॲप्लिकेशन जायला पाहिजे. एखादं त्याच्याबरोबर रुटांजा जसं मायक्रोरायझ आहे याचं ॲप्लिकेशन तुमचं जायला पाहिजे. म्हणजे असं जर तुम्ही साधारणतः एक अडीच तीन महिन्यापर्यंत तीन ॲप्लिकेशन जर तुम्ही करून घेतले जैविक बुरशीनाशकांचे, त्याच्या मेजरमध्ये मेजरली तुमचं ट्रायकोडर्मा जायला पाहिजे, सुडोमोनास जायला पाहिजे, बॅसिलस जायला पाहिजे. या तीन जर तुमच्या जैविक बुरशीनाशकांचा वापर जर जमिनीमध्ये झाला तर प्रतिबंधक म्हणून आपण याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. आता समजा तुमच्या प्लॉटमध्ये हे दिसतंय, इनिशियल सिम्पटम दिसतंय, जसं तुम्ही आता इकडे जर बघितलं, थोडं तिथं झूम कर, हे जे झाड आहे हे आता ते सिम्पटम दाखवतंय. सुरुवातीला त्याचं सिम्पटम असे बा झाड असं लवचिक होतं, झाडाचे वरचे जे पानं असतात ते असे सुकलेले दिसतात आणि दोन तीन दिवसात तुम्ही जर बघितलं तर ते झाड तुम्हाला पूर्ण मेलेलं दिसेल किंवा असं पूर्ण सुकून गेलेलं दिसेल. याचा अर्थ काय की तुमच्या प्लॉटमध्ये इन्फेक्शन चालू झालेलं आहे. मग अशा वेळेस थोडं आपण जैविकला जाणं आपल्याला रिस्क होऊन जाते, तेव्हा आपण थोडं जैविकला जाऊ शकत नाही, तिथं मग आपल्याला थोडं केमिकल ॲप्लिकेशनला जावं लागतं. केमिकल ॲप्लिकेशनमध्ये तुमच्याकडे दोन तीन चांगले ऑप्शन आहेत. एक म्हणजे तुम्ही संचार प्लस कोसाईडचं ड्रेंचिंग जमिनीमध्ये करू शकतात, म्हणजे सं संचार एक लिटर, कोसाईड साधारणतः एक चारशे ते पाचशे ग्राम, प्लस त्याच्याबरोबर तुमचं व्हॅलिडामायसिन साधारणतः पाचशे मिली. असं जे ॲप्लिकेशन तुम्हाला दिसत असेल प्लॉटमध्ये तर तुम्हाला हे ॲप्लिकेशन जमिनीमधनं करायचं आहे. ह्या रोगाला बरेच शेतकरी फवारणीमधनं मॅनेज करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, हा जमिनीमधनं उद्भवणारा रोग आहे, याला फवारणीमधनं तुम्ही किती औषध मारले तुम्हाला याचा रिझल्ट पाहिजे तसा दिसणार नाही. दुसरं, तुम्ही परत ब्ल्यू कॉपर, जसं की कॉपर ऑक्झिक्लोराईड मार्केटमध्ये जे मिळतं त्याची पण ड्रेंचिंग याला करू शकतात, किंवा क्युप्रोफिक्स यू पी एलचं येतं त्याची ड्रेंचिंग याला जमिनीमध्ये करू शकतात, किंवा तुमच्या ॲमिकसचं सिलर हंड्रेड म्हणून एक प्रॉडक्ट आहे ते पण येतं, त्याची ड्रेंचिंग करू शकतात. म्हणजे तुम्हाला कुठेतरी दोन पाच टक्के किंवा दोन चार झाडं असे प्लॉटमध्ये दिसायला लागले तरच तुम्ही केमिकलला जावं. तुम्हाला वाटतंय का ह्या प्लॉटमध्ये येण्याची शक्यता आहे तर आपण जर प्रिव्हेंटिव्हमध्ये प्रतिबंधक म्हणून जर तुम्ही याच्यावरती एक तीस पस्तीस दिवसाला जर जैविक ॲप्लिकेशन जर करत राहिले तर तुम्हाला याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळतो. दुसरी गोष्ट, पाणी तुम्हाला बरेच शेतकरी पाऊस चालू आहे म्हणून पाण्याचा वापर करत नाही, तर जे ड्रीपचं पाणी जे आहे रेग्युलर तुम्ही समजा आठ दिवसांनी पाणी देत असाल तर ड्रीपचं जे पाणी आहे तुम्ही पावसाळी वातावरणामध्ये समजा ते आठ दिवसाला नाही तर पंधरा दिवसाला तरी कमीत कमी थोडा एक वीस मिनटं पंधरा मिनटं पाणी तुमच्या जमिनीमध्ये जायला पाहिजे. पाणी जेव्हा तुमच्या जमिनीमध्ये जातं ड्रीपचं, तेव्हा तुमच्या जमिनीमध्ये एरेशन डेव्हलप होतं, हवा तुमची प्रॉपर खेळती राहते आणि हवा खेळती राहिली, खूप जास्त नाही पण थोडंसं का असे ना पाणी तुम्ही आठ दिवसांनी देत असाल तर ते पंधरा दिवसावर आपण थोडंसं पाणी जर तुम्ही देत राहिले तर मुळी खूप चांगल्या पद्धतीने तुमची त्या पाण्यामुळे डेव्हलप होते, कारण पाणी म्हणजे एच टू ओ, ऑक्सिजन पण तुमच्या जमिनीमध्ये जातो आणि ऑक्सिजन गेल्यामुळे थोडंसं एरेशन डेव्हलप होते आणि तुम्हाला ही जी समस्या आहे या समस्येला आपण चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. दुसरं, खूप जास्त पाणी गेलं तरीसुद्धा ही समस्या येऊ शकते. पाण्याबरोबर हा रोग एका झाडावरनं दुसऱ्या झाडाकडे ट्रान्सलोकेट होत असतो जमिनीमध्ये, म्हणून त्याच्यावरती त्याच्यावरती पण कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ह्या बॅक्टेरियल डिसीजला तुम्ही प्रतिबंधक म्हणून आणि आल्यानंतर कसं कंट्रोल करायचं याविषयी थोडीशी आपण चर्चा केली. धन्यवाद.